नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास ग्रामीण या योजनेअंतर्गत आपल्याला जवळपास दोन लाखांपर्यंत अनुदान मिळतं. त्याचबरोबर या योजनेमध्ये आणखीन एक महत्त्वाची योजना अनुदानाची म्हणजे रोजगार हमी योजना. या योजनेतून आपल्याला जवळपास अठ्ठावीस हजारांपर्यंत मजुरीचे अनुदान आपल्या खात्यावरती येतं. मित्रांनो, तुम्हाला घरकुल मंजूर झाल्यानंतर एक आदेश पत्र दिलेलं होतं, त्यामध्ये सुद्धा देण्यात आलेलं होतं की तुम्हाला सव्वीस हजार वरती काहीतरी रक्कम होती, त्या रक्कम रुपये हे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मजुरीचे अनुदान तुमच्या थेट खात्यावरती मिळणार होते. आता हे जे अनुदान असतं ते मजुरीच्या दरावर असतं. पण पहा मित्रांनो, हे रोजगार हमी योजनेचे मजुरीची रक्कम आपल्या खात्यावरती कशी मिळवायची ही आपल्याला माहितीच नसतं. त्या कारणाने आपल्याला जे रोजगाराचे पैसे मिळणार होते ते मिळतच नाहीत. यामुळे आपल्या घरकुल योजनेतून जवळपास जे दोन लाख रुपये भेटणार होते त्यामधून हे अठ्ठावीस हजार रुपये तुमचे वजा सुद्धा होऊ शकतात. हे पैसे आपल्या खात्यावरती कसे मिळवायचे याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट जरूर करा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, घरकुल योजनेतून आपल्याला पहिला हप्ता भेटतो पंधरा हजार रुपयाचा, दुसरा सत्तर हजार रुपयांचा, तिसरा तीस हजार रुपयांचा आणि शेवटी जो घरकुल पूर्ण झाल्यानंतर पाच हजारांचा. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने यामध्ये वाढ करून पस्तीस हजार रुपये, त्याचबरोबर पंधरा हजार रुपये हे सौर घर ऊर्जेसाठी आपल्या छतावरती बसवण्यासाठी, त्याचबरोबर रोजगार हमी योजनेतून सव्वीस हजार सातशे रुपयांपर्यंत अनुदान, असे जवळपास दोन लाख ते दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत आपल्याला घरकुल योजनेतून अनुदान भेटतं. तर याच महत्त्वाची योजना म्हणजे रोजगार हमी योजना. या रोजगार हमी योजनेचे आपल्याला अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळतं. तर पहा, यापूर्वी दोनशे सत्त्याण्णव रुपये मजुरी होती आणि यात वाढ करून आता तीनशे बारा रुपये रोजची मजुराला मजुरी शासनातर्फे देण्यात होते. तर पहा, नव्वद दिवसाचा मनुष्यबळ यामध्ये पुरवला जातो घरकुल योजनेसाठी. तर नव्वद गुणिले तीनशे बारा तर जवळपास आपल्याला अठ्ठावीस हजार ऐंशी यापर्यंत रक्कम मिळू शकते. तर पहा मित्रांनो, आपल्याला जर घरकुल मंजूर असेल तर आपल्याला ही मजुरीची रक्कम कशी मिळवायची? पहा, सुरुवातीला आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीत जायचं आहे, ग्रामसेवक सरपंच यांना भेटायचं आहे. त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतीचे जे ग्राम रोजगार सेवक आहेत त्यांना सुद्धा आपल्याला भेटणं गरजेचं आहे. कारण तुमच्या या घरकुलसाठी मजुरीचे मस्टर काढणे, घरकुलसाठी जॉब कार्ड काढणे, त्याचबरोबर अनेक कामासाठी ग्राम रोजगार सेवक हा तुमच्यासाठी महत्त्वाचा दुवा आहेच, कारण त्यांच्याशिवाय आपल्याला ही कामे पूर्ण करता येऊ शकत नाहीत. आता घरकुल मंजूर झाल्यानंतर आपण पाया खुदाई करतो किंवा लेंटल लेवलपर्यंत येतो. तत्पूर्वी आपण आपल्या ग्राम रोजगार सेवकाला भेटायचं आहे आणि आपल्याला मजुरीचे पैसे मिळवण्यासाठी आपल्या बरोबरच आपल्या कुटुंबातील जे काही जॉब कार्ड धारक आहेत अठरा वर्षावरील, त्याचबरोबर आणखीन आपल्या शेजारी जे कोण असतील तर त्यांना सुद्धा यामध्ये लाभ घेता येऊ शकतो. म्हणजेच आपल्याला आठ मजूर लागतात आणि दोन टप्प्यात हे पैसे काढले जातात. काही काही जिल्ह्यामध्ये हे बदल सुद्धा असू शकतो. म्हणजेच आठ जणांच्या खात्यावरती आपल्याला हे पैसे मिळू शकतात. आठ जणांच्या खात्यावरती दिवसी प्रमाणे आठवड्याचे असे दोन आठवड्याचे पैसे भेटू शकतात.
तीनशे बारा.
नव्वद दिवस मनुष्यबळ होणं गरजेचं आहे. नव्वद दिवसाचे तीनशे बारा रुपये प्रमाणे अठ्ठावीस हजार ऐंशी याप्रमाणे आपल्या मजुरांच्या खात्यावरती पैसे विभागले जातात. म्हणजे अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत पैसे मिळतात. तर एका व्यक्तीच्या खात्यावरती म्हणजेच एका व्यक्तीच्या खात्यावरती साधारणतः तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत अनुदान मिळतं. असे आठ जणांच्या खात्यावरती किंवा सहा जणांच्या, तुम्ही जेवढे द्याल तेवढ्या व्यक्तींच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. तर पहा, हे पैसे मिळवण्यासाठी ग्राम रोजगार सेवककडे जायचं आहे. ते मजूर मस्टर चार नंबरचा फॉर्म भरतील, त्यानंतर तुमचा जिओ टॅग करतील ऑनलाईन पद्धतीने, त्यानंतर तुमच्या खात्यावरती डायरेक्ट डीबीटी द्वारे तुमचे हे मजुरीचे पैसे तुमच्या खात्यावरती येतात. तर अशा प्रकारे हे अनुदानाची रक्कम मिळवण्याची प्रोसेस आहे. तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीला भेट द्यायची आहे. ग्रामसेवक, सरपंच, त्याचबरोबर महत्त्वाचा दुवा म्हणजे ग्राम रोजगार सेवक यांच्यातर्फे ही प्रोसेस असणार आहे आणि आपल्याला हे मजुरीचे पैसे मिळवून घ्यायचे आहे. मजुरीचा दर समजला तीनशे बारा रुपये, त्याचबरोबर नव्वद दिवस मनुष्यबळ म्हणजेच नव्वद दिवस आपल्याला मनुष्यबळ लावता येतं. मग यामध्ये आपण एका दिवशी दोन लावला तर आपल्याला किती होणार, पंचेचाळीस दिवस. एका दिवशी तीन लावला तर किती होणार, हे डिवायडेड असणार आहे. त्यामुळे ही सर्व बाब आपल्या ग्राम रोजगार सेवकाला माहिती असतं. त्यामुळे हे पैसे मिळवण्याची जबाबदारी तुमचीच आहे. तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीला भेट द्या आणि आपल्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून जे काही अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत मनुष्यबळाची रक्कम मिळते ती अशा पद्धतीने मिळवायची आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही अडचणी असेल तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन जर तुम्हाला ग्राम रोजगार सेवक किंवा आपल्याला ही प्रोसेस तुमची तुम्ही करायची असेल, म्हणजे आपल्याला नमुना नंबर चार मजुरीचा फॉर्म भरून ग्रामपंचायतीला द्यायचा असेल, ही सर्व प्रोसेस ग्रामपंचायतमध्ये केली जाते, पण आपल्याला लाईव्ह त्याबद्दलची माहिती हवी असेल डिटेल्समध्ये तर त्याबद्दल तुम्ही कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ त्याबद्दलचा असणार आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.